मी लिहिलेली कविता म्हणजे कृष्णाचं गवळण. कपिलेचं दूध आणलं काढूनी, भरून ठेवलं पातील. बाई गो कानाने कसं पाहिलं, दूध चुलीत ओतलं. बाई ग कानाने कसं पाहिलं, दूध चुलीत ओतलं. दुधाचं केलं बाई दही, घाई घाई ठेवलं शिक्यावर बाई. कानाने कसं पाहिलं, मडकं फोडून टाकलं. कानाने कसं पाहिलं, मडकं फोडून टाकलं. ताकापासून काढलं लोणी, टोपल्याखाली दिलं झाकुणी. कानाने घेतलं पाहुणी, लोण्याचं केलं पाणी. कानाने घेतलं पाहुणी, लोण्याचं केलं पाणी. लोण्याचं बाई काढलं तूप, तुपाचा वास घरभर वास. तुपाचा ग घरभर वास. कानाने पाहिलं कसं, बाई तुपाचा केला नास. कानाने पाहिलं ग कसं, तुपाचा केला नास. बाई मी ग सासरवाशी, सासून ठेवलं मला उपाशी. काय सांगू वेशोदेशी, काय म्हणू काना त्याशी. काय सांगू वेशोदेशी, काय म्हणू रे त्याशी. काना नाही रे तू दिसतो, काही कळत नाही कुठून येतो. काना तू रे नाही दिसतो, कुठून येतो नाही कळतो. काय सांगू काना रे तुला, कसं येड केलं रे मला. काय सांगू काना मी तुला, कसं वेड केलं रे मला. सासरवाशी काय सांगू तुला, का छेडतोस रे तू मला. नको छेडू रे काना मला, सांगेल यशोदेला. नको छोडू रे काना मला, सांगू का यशोदेला. कपिलेच बाई काढलं दूध, भरून ठेवलं पातील. कानाने कसं पाहिलं दूध चुलीत ओतलं. कानाने कसं पाहिलं दूध चुलीत ओतलं. माझ्या कविताला कमेंट करा, लाईक द्या.